चांगलं आहे.
<laughs> जरा लवकर बोलवा ना.
कशाला?
<laughs> त्यांना म्हणावा आम्ही सगळे तुंबलोय. होय, थांबलो काय तुंबलो काय एकच होय. बरोबर.
मुलींनो.
तयारीत राहा, तयारीत राहा, तयारीत राहा. गाणं बंद!
आता काय झालं?
काय झालं म्हणजे काय झालं?
काय झालं?
सगळा मूड आलेला घालवला या गाण्याने.
कोणी?
आता पुरी आल्या आल्या गाणं कसं वाजलं?
काय वाजलं?
कसं?
काय?
I ready. म्हणजे ह्याचा अर्थ आपण तयारीत उभा राहिलो.
आहे आहेच.
रेडी म्हणल्यावर आहे का नाही?
आहे.
नंतर पुरी काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
नाका बंदी. मग कुठं आई घालायची?
गाण्याचे बोल होते ते.
असं आहे काय?
आहे.
बराच बाजार भरलाय बरं का 2 महिन्यानंतर. एक नंबर, एक नंबर. मुली संघ बाईच्या प्रमुख बाई संघ बोलतो मुलींच्या.
ओरिजिनल आहे.
हा बोलतो बोलतो. ओके. ये हे नाही, ह्यांचा दोष नाही. हे जन्मताना ह्यांच्या आईला असे झाले ते.
कसं रे?
हे यो यो ओके ओके. त्याच्या आईला पिल्लाजी ओके म्हणतोय.
आहे बोलतो पप्पा.
मस्त मुली आहेत हा. आवडल्या मुली, सुंदर मुली.
हा.
1 2 3 4 5 6 17 18 पुरी.
हा, 17 आहे.
बापरे.
किती आता कुमारे, प्रत्येकाला तीन तीन येत्यात.
हो हो. ते याला वाटणी करून मी मोकळा झाला होय. प्रत्येकाला 3-3 येत्यात. मला नको बाबा, मला हाय हे बरं आहे बाबा.
तुला नको, तुझ्या वाट्यात आम्हा दोघाला दे.
नको बाबा. आम्हा दोघांना आईला ढोंगान बघा, हरकत ढोंगान गेले तरी किती हाऊस आहे.
काय करायचंय?
त्याच्या आईला आम्हा दोघांना बसा नाजायच. वा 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 वा, मस्त मुले आहेत हा, सुंदर मुले आहेत ती. हा पण बाई, एवढ्या मुली होताना तुम्ही कुटुंब नियोजनचा सल्ला नाही पाळला?
नाही हो, त्यावेळेस गरीब परिस्थिती होती ना.
हा काय होते?
गरीब परिस्थिती होती.
गरीब परिस्थिती. बरोबर आहे, बरोबर आहे. गरिबांनाच लय माज असतो. एक विषय सांगतोय मी हो, एक विषय सांगतोय, एक त्यातला विषय सांगतोय, विषय सांगतोय, विषय सांगतोय. बरं आवडल्या मुली, अरे एवढ्या मुलींचा बाजार म्हणल्यानंतर मुली तुमच्या कलाकार असतील.
हो, कलाकार आहेत पोरी माझ्या.
कोणची कला करते?
सगळे कला करतात.
सगळी म्हणजे कोणची करते?
तुम्ही सांगन ते करतात.
नाही, मी कशाला सांगायला, मी सांगायच्या अगोदर करत असतो.
अहो म्हणजे तसं नाही, म्हणजे तुम्ही कोणाला म्हणलं गाणं म्हणा तर गाणं म्हणू शकताय, डान्स करा तर डान्स करू शकताय, म्हणू शकताय, हा करू शकताय.
मग गाणं म्हणा तर, गाणं म्हणा तर म्हणू शकतो, डान्स करा तर, लाईन मारा म्हणलं तर नाही, नाही नाही, तसं नाही ना, तसं नाही ना.
हो.
हा मग चांगलंय, मग चांगलंय.
ती काय नाही शिकल्या.
मग पण मी काय म्हणतो, ते मला सहा पुरीला तुमच्या पाहिजेत.
नाही नाही, सहा पोरी कशाला?
अहो त्यांना कराटे शिकव, कराटे दे कराटे.
अहो नाही हो, तेवढंच तर शिकायचं राहिलं ना.
हा मग ह्यो तर प्रॉब्लेम आहे बाई. अहो डान्स हा पाहिजेच, पण कराटे बी शिकायला पाहिजे.
हा हा
ते बी कशा करता? आपल्या संरक्षणाकरता.
बरोबर.
अहो आजकालचे लय माणसं बेकार आहेत येडे.
हा ना, हे काय दिसतंय ना.
हा लय नाही लय बेकार आहेत, जरा वाचून राहिलं पाहिजे.
हा हा, काय सांगताय तुम्ही?
मी शिकवतो त्यांना कराटे, मी शिकवतो.
कोच आहेत?
अहो मी कोच आहे आणि हे सगळे कोचावरचे कोच आहेत.
काय सांगताय?
हा हा हे मी कोच आहे, मी हेड आहे, हेड.
कोच म्हणजे हेड.
हेड कोच आहे आणि कोच कोच आहे.
हा म्हणजे हे मी मेन कोच आणि हे माझ्या खालचे कोच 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 कोच.
ते पण क्लास घेतात का?
हा हा तेच ते तर आहेत ना. अहो भाई मी युट्यूबला चॅनल टाकतो ह्याचा, हे ह्याचा शिकायचा.
काय सांगताय? असं का?
हो मग आहेत ना मुली.
आहेत ना, आहेत झुंबा डान्स आहे का तुमचा?
काय म्हणजे, काय म्हणजे? हा झुंबा डान्स, झुंबा डान्स. हा रात्रीचा झुंबा डान्स असतो.
रात्रीचा?
नाही म्हणजे ते असं असं करायचं ते. हा हा बोला ना.
बोलू का?
सहा जणी पाहिजे ना?
हो, सहा जणीला शिकवाय.
नाही शिकवायचं म्हणल्यावर मी सगळ्यांना शिकवतो.
नाही हो, आता सध्या फक्त सहा जणीला कर, बाकीचे शिकलेले आहेत.
सध्या बाकीच्या म्हणजे तयार आहेत ना?
हा, ऑलराऊंडर आहे.
हा म्हणजे दिसतंय तयार आहे ते. बरं सहा जणी बोलवा.
बोलू का? अगं कोमल, सपना, नेहा, शायना, छाया, लक्ष्मी.
मी पाहिलं तुझ्या डोळ्यांच्या कधी शंभर कधी शंभर.
काय?
नाही हो, त्यातलाच एक आयटम होता.
कराटे मधला आहे ते.
हा हा एक कराटे मधला आयटम आहे हो. हा नमस्कार.
नमस्कार.
वा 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 वा. कोमल, शायना, चोपना.
हो, अहो सपना.
हा सपना, नेहा आणि छाया आणि लक्ष्मी. वा वा. तुम्ही व्यायाम करता ना?
हो हो हो.
शिकायचं आहे तुम्हाला कराटे? नक्की ना? मी शिकवतो हा बाई, पण मी करेल तसं करायचा. पहिले ह्यांची वजनं बघायला पाहिजे, किती उचलून बघायला पाहिजे.
वजन उचलून कशाला?
अहो कधी बी कोच वजन बघत असतो.
वजन काटा नाही का तुमच्याकडे?
वजन काटा नाही, मीच काटा आहे. हा मीच काटा आहे, मी असं धरतो ना. हा त्याला काय होते?
नाही नाही, वजनाची काही गरज नाही.
नाही मला बघायचं बा, असं कोच आहे मी. सांग रे बाईला.
या बघ,
बस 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 बस. हाय ते मी बाई करून देणार नाही. उगाच मी आपलं काहीतरी आयडिया करायला लागलो नाही. ह्या बघ.
बाई आहे ते करून.
हा बघतो मी, बघतो. हा बघू ना, हातावर ना ओळखतो किती वजन आहे. हा मला बाई तशी मी चांगला माणूस आहे बाई, मला चाटाय सवय नाही आहे ह्यांच्याकडे. वा वा, मी कधी बायकांच्या पुढं पुढे येत नसतो. आहे आहे एक 56-55 पर्यंत आहे ना?
आईच्या गावात
थांब रे थांब, ये, ये. तरी किती आहे? हा किती? 55. हा बघा आहे का नाही? ओळखलं का नाही? बघा बरं, ओळखलं का नाही सांग. अहो बाई, मी नजरेत कोच कशाला केलाय सांगा बरं? कोच आहे मी. अनुभव अनुभव आहे. 55. तुझं बघू बाई. बापरे बापरे, हिच्या टायमाला तुम्ही ऑइल केलं होतं का हो? नाही, काय नाही काय नाही काय नाही.
काळी येऊ असं, काळी येऊन
हा 60 पर्यंत. अहो 60 पर्यंत असेल. 60 60 ना?
काळी
हा, असू द्या असू. काय एवढं वजन सांगून काय लग्न करायचंय काय? खरं सांगायला काय करायचं? 60 आहे ना? हा 60. ये बाई ये ये. वा वा वा. हा ये 15. मग किती किती? 15 तरी 40-45 पर्यंत. हा आहे, आहे, बरोबर आहे का नाही? आहे का नाही? मग मग अहो मी वजन काटाच आहे.
ओळखता हा तुम्ही?
जा बाई जा. ये बाई ये ये. हा हे तर पाकच आत गेलंय म्हणा.
यांना सगळ्या बोकंडी.
वा वा वा.
अयो.
चिमण्या ठेवलं काय डोंगरात येत? अहो ते फुर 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 काय वाजू?
ए बे!
माझा काटा हल्ला ना इकडं.
वजन बघ.
हा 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 ये बाई ये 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 ये. ते चिमण्या काढला, चिमण्या काढला का साईडला? त्याच्यामुळे वजन वाढेल. हा असू द्या, बस बस, असू द्या असू द्या. हाय हाय तरी 30-35. मग किती आहे? किती आहे बाई? हा हा बरं असू द्या. ये बाई ये ये. तुमचं आता वजन लईच कमी व्हायला लागलंय वाटतं. हा हाय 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 55-60 पर्यंतच आहे. ये. हा हाय हाय म्हणजे 55-60-70च्या लेवलचे आहेत. 70 नाही पण 60-65च्या.
हो हो, आहे ना आहे ना.
तुमचं बघू बरोबर नाही, तुमचं वजन मला माहिती आहे किती आहे.
काय बघ?
हा?
आम्हाला बी कळू दे ना.
नाही नाही, कशाला कळू दे, कशाला कळू दे. हाय हाय मला माहिती आहे. तर शिकू ह्यांना. या बाई थोडं या अवसरात.
आम्हाला सांगितलं नाही तुला माहित, आम्हाला गावांना सांगितलं म्हणता विचार.
पहिले हाड मोडा. हा हा हाड मोडणे. असं असं करा, असं करा. वाकल्या का खाली? काय लोंबल्यागत वाटतंय का?
काय लोंबितोस खाली?
अहो गळ्यातलं काय लोंबल्यागत वाटतंय का म्हणतोय मी.
गळ्यातलं म्हणल्या.
असं हे असं हे असं केलं गळ्यातलं नाही का लोंबत? लोंबतं का नाही ते म्हणतोय हो मी.
हा, लक्ष्मी
अहो काय राव मनामध्ये पाप आणतोय राव. केलं काय? आता आपण योगाला सुरुवात करू. हा 1 2 3 स्टार्ट.
असा कसा व्यायाम हो?
असू दे, दर्शन झाले, असू दे, चांगलं असतं. हे उताना पडायचं ना पहिला, असं असं, नंतर उताना पडून असे पाय हलवायचे.
होता ना. हा. हा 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 सायकल.
हा, सायकल सायकल खेळायचे. आला ना ध्यानात?
म्हणजे जसं तुम्ही केलं तसंच ना?
हा, तर आता 1 2 3 स्टार्ट.
हा, तसंच करायचं ना.
वा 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 वा, अनुभव आहे राव तुमच्या बायकांना बरं का.
ए कोच आहे,
हा, ते लगेच
हा हा, हॅलो ना, हॅलो ना.
ए कोच, तुम्ही हरलेलं नाही ना? पाया कुठं हरले?
हो, पाय कशाला साड्या घातल्या त्या बापाच्या? पाय कशाला हलवायला रे? त्या पॅन्टी घातल्यावर हलवतील ते. हा, आलं ना? आता गाड्यांचं बी आहे ना मग.
तुमचं पण आहे का?
अहो, गाड्यांचा बी ना लेडीचा बी क्लास घेतो मी.
हा.
आहे ना, आहे ना, आहेत ना.
गडी कुठे कुठे?
हे काय माझे कोच आहेत. उठा रे. ए, हा पपल्यागत करू नको रे. थांबा, ए, ए, थांबा, ए, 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 भाद्राच्या महिन्यात कधी आला नाही. ए भाद्रपती, ए यार थांबा, ए भाद्रपती, ए यार थांबा, ए. लाईनीत या, लाईनीत, लाईनीत, लाईनीत या.
चालू कर.
करतो. काय लावायचं? थांबले का? बघू व्यवस्थित आहे का बघू द्या. जोड जोड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. हा, हा, सुरू करू का?
सुरू कर.
हा, तुम्ही काय करायचं? करू सुरू. 1 2 3 स्टार्ट. मुळव्याध बाहेर निघालं.
नाही का गं? तुम्हाला काय आकली आहे का नाही? काही कसं शिकवता तुम्ही?
अहो, ह्यो योग आहे बाई.
असलं कोणता योगा?
तेव्हा आमची काय पोटली आहे का काय का सगळं तुमचंच चाललंय.
तुझं आहे नक्की?
नाही. तेव्हा आम्हाला काय चान्स आहे का नाही का तुमचंच चाललंय सगळं.
तुला येतोय खरं?
आम्हाला नाही नाही नाही.
देऊ. 1 2 3 स्टार्ट. ह्याच्या आईचं योगा आणला ह्याच्या. नाही पण काय म्हणा, सुंदर मुले नाही.
हा,
एवढ्या मुलं आहेत म्हणल्यावर लग्नाला कोण ना कोण आलाच असेल.
आले ना, आले.
सर, ओ सर,
ओ हो,
आई बिनी माझी फाडली.
कोणी फाडली?
आई बिनी माझी फाड.
असू दे, ती फाडणं जोगीच आहे. खरं आहे घालाय गेलायस तिथं. हा, लग्नाला कोण आलंय का?
आलंय ना.
बोल ना.
हो, व्यायाम भारी आहे बरं का.
हा.
वंस भर घ्या लागतो.
वस बर. वस बर. आलं बोलू.
बोलू का?
बोला बोला.
अगं कोमल.
अहो कुठे आहे ना?
कुठे येतंय हो?
अहो दिसायला झाले कुठे? हाय, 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 हाय. हाय, हाय. जुळतंय जुळतंय जुळतंय. बोलू मी.
बोला ना.
नमस्कार. हाय, हाय. हो बाय हो. अहो हिला काय आवाज बिवाज आहे का नाही का?
अहो, हाय ना आवाज.
अहो काय आहे ना, इकडे माझी बोकड उठायला लागले. हाय आता बोला ना.
बोलते ना ती.
नमस्कार.
संध्याकाळी जरा खाली वाघ, माझा हात पुरून.
काय करू बाबा, कोण घावाना म्हणून तुला मध्ये घातला.
बरा मी लावले तुला.
हो आता लय हाणलं बाई मी बघा.
काय झालं?
बोलत नाही राव.
अहो, बोलते ती.
आता बोला ना. नमस्कार. परत एकदा सांगा बरं, तुमची हातवारी मला कळली नाही हो.
हान तिच्या आईला माणूस तर बोकडा तयार हान.
अरे हे गुराज, यायला आम्हाला जमत नाही तुला म्हणलं.
काय झालं? अरे मग एवढी शिर्डी ऑफर करते म्हणल्यावर कोणचा बोकड शांत बसल का?
ते बी खरंय.
पण बाई, अहो माझ्या बी मुलाला मुलगी हुडकतोय.
काय सांगताय?
3 वर्ष झाले मुलगी हुडकतो, पण मुलगीच गावाना आहे ना.
तुम्ही? असं का?
पण सुदैवाने गावली. बोलू. ए बाय भरत.
आई शपथ, मेरा अंगाला नाही गेले. ए बाबा, ए ए
का मारलं? ए, का मारलं त्याला?
आता त्याच्या आईला तूच उत्तर दे हो.
ए, अर्धा खिळी बसले. ए बुटाड दे, बुटाड, बुटाड दे बाबा. भरत, ए भरत, हा भरत, ए, तुला लॉलीपॉप देऊ?
काय म्हणला ते?
तोंडाकडनं जमत नाही म्हणून ढुंगणाकडनं नको म्हणतो.
कोण नाही म्हणलं काय?
हा, चिना राईस देऊ?
Chicken rice.
हा, चिकन राईस देऊ? हे बाबा, विचार बाबा.
भरत, तुला नाईटी आणू?
आई बी देतो का?
आईला तुझ्या 90 आणू म्हणल्यावर आई बी देतो का म्हणतोय?
तसं नाही, आई बी आहे ना वास कमी मारते, उतरत नाही चढते बिल.
हा हा, चढते बिल त्याच्या आईला त्याच्या. जाऊ द्या बाई, त्याचं काय आहे? अहो, तुम्ही आमची चेष्टा केली म्हणून आम्ही जरा तुमची टिंगल केली.
असं का?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं.
तुम्ही कलाकार आहे येतं काय?
ऐक, तुला कळलं काय ते ऐक.